आजच्या या यशवंतराव चव्हाण कला क्रीडा सांस्कृतिक महोत्सवांतर्गत आयोजित भोर पंचायत समिती विकास गटातील कामथडी केंद्राच्या क्रीडा महोत्सव उद्घाटन समारंभ संपन्न होतो आहे. कामथडी केंद्राच्या केंद्र प्रमुख सन्माननीय गायकवाड मॅडम, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी होत आहे. खरं तर मंडळी, आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय खास आहे, कारण या महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये लपलेली क्रीडा गुणांची, कला कौशल्याची ओळख होईल आणि या शुभप्रसंगी आपल्या सोबत असलेल्या आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय केंद्र प्रमुख गायकवाड मॅडम, त्याचबरोबर कामथडी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर पालकगण यांचं मी कामथडी केंद्राच्या वतीनं सहर्ष स्वागत करतोय. आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन दीप प्रज्वलनानं होत आहे, ज्यामध्ये ज्ञान आणि प्रेरणेचं प्रतीक असलेल्या सरस्वती मातेची पूजा देखील या प्रसंगी केली जाते. या पवित्र कार्यासाठी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक विनायक गेडाम सर आणि उपस्थित मान्यवर या सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतोय. हा महोत्सव विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आणि सांस्कृतिक विकासाला चालना देणारा ठरेल अशी या निमित्तानं पूर्णपणे खात्री आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आजचा हा दिवस प्रेरणादायी आणि संस्मरणीय ठरेल. आणि या प्रसंगी या ठिकाणी सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन, हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव कामथडी केंद्रांतर्गत संपन्न होत असलेला क्रीडा स्पर्धेचा हा उपक्रम खरं तर यशस्वी खेळाडू होण्यासाठी शारीरिक क्षमतेबरोबर मानसिक क्षमता आपल्यामध्ये असणं अतिशय आवश्यक आहे. कठीण परिस्थितीमध्ये संयम राखणं, एकाग्रता साधणं आणि आपल्या प्रयत्नामध्ये सातत्य ठेवणं हे शक्य झालं तर यश निश्चित मिळतं.